चक्रीवादळ रिमलनं जोर पकडला असून ते आज रविवारी पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर धडकणार आहे. हवामान विभागानं बंगाल आणि ओडिसाच्या अनेक भागात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. अनेक भागात पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. रिमल चक्रीवादळामुळे कोलकाता विमानतळ एकवीस तासांसाठी बंद करण्यात आलंय. डझनभर ट्रेन रद्द करण्यात आलेले आहेत. या वादळाचा लँडफॉल काही तासात सुंदरबनच्या हल्दीबारी इथं होणार आहे. त्यामुळे ताशी एकशे पस्तीस किलोमीटर वेगानं वारं वाहण्याची वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. ओडिसा आणि पश्चिम बंगाल अशा दोन राज्यांना या वादळाचा फटका बसणार असल्यानं आठ लाख लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून सर्व आपत्कालीन यंत्रणांना सज्ज करण्यात आलेलं आहे. पश्चिम बंगाल आणि उत्तर ओडिसाच्या किनारी जिल्ह्यांमध्ये रेमल चक्रीवादळाच्या प्रभावानं रविवारी सोसाट्यानं वारं वाहून अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. काही भागात पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. ईशान्य भारतातील काही भागात सत्तावीस अठ्ठावीस मे रोजी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. जेव्हा चक्रीवादळ पश्चिम बंगाल आणि बांगलादेशाच्या किनारपट्टीच्या भागात पोहोचेल तेव्हा एक पॉईंट पाच मीटर पर्यंतच्या लाटेमुळे सखल भागात पूर येण्याची शक्यता आहे. रिमल चक्रीवादळाचा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्रात देखील बऱ्याच ठिकाणी पावसानं रौद्ररूप धारण केलेलं आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.